नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Dhule Solapur राष्ट्रीय महामार्गावर कोळवाडीजवळ दोन गाड्याचा अपघात होऊन यामध्ये केमिकलने भरलेल्या गाडीचा अपघात झाल्याने आपण पाहू शकतो तर सर्वत्र आगीचं साम्राज्य पसरल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे.
कोळवाडी घाटात पेट्रोलचा टँकर पलटी झालेला आहे आणि भीषण आग लागलेली आहे.
जिकडे पाहावं तिकडे आगच आग दिसत आहे.
कोळवाडी घाटात पेट्रोलचा टँकर पलटी झालेला आहे आणि भीषण आग लागलेली आहे.
गाडी पेटली पेटली. काय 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 केमिकल असं नाही.
बाय गायकवाड
ए ऐसा जल के नीचे आ रहा है. काय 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 केमिकल असं नाही.
बाय गायकवाड
ए ऐसा जल के नीचे आ रहा है.
लय गरम वाटलं
हो गरम म्हणजे काय विचारायचं कामच नाही.
लय गरम वाटलं.
हो गरम म्हणजे काय विचारायचं कामच नाही.
आय
कसं झालं हे धुमाकूळ,
आय आयचा पुढचा आणला लय झालं नाही आणि डबल.
कसं झालं हे धुमाकूळ. लय
आग एवढी मोठी होती त्यामुळे अपघात नेमकं कशाचा झालाय हा यातून दिसत नाहीये.
आयचा पुढचा आणला लय झालं नाही आणि डबल.
मात्र अ, बहुतेक केमिकल किंवा अ, इंधनचं टँकर असल्याचं देखील वृत्त हाती येत आहे.
लय झालं म्हणजे बरं का नाही दिसणार आहे काय हे सगळं खाली चालू पेट्रोल.
नेमकं आता अ, हा अपघात कशाचा झालाय याची प्राथमिक माहिती
त्यात माणसं जर असले ना कायचं
नाही ते
आणखीन समोर आलेली नाही.
तरी लिक्विड आहे.
मात्र आपण पाहू शकतो तर मांजरसुंबा घाटामध्ये कोळवाडीजवळ अ, नुसतं आगीचं वातावरण आपल्याला पाहावयास मिळत आहे.
काय माहित काय आहे ते.